आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय इथे दोनशे खाटांचं सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय सुरू करण्यात येणार आहे यासाठी तीनशे सहासष्ट कोटी सव्वीस लाख एकोणपन्नास हजार रुपये निधी खर्च केला जाणार आहे अशी माहिती कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली मिरजेत खाडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते शंभर प्रवेश क्षमता असलेले बी एस सी नर्सिंग महाविद्यालय सुद्धा याच ठिकाणी सुरू केलं जाणार आहे असंही डॉक्टर सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितलंय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक कोट्यातून पन्नास जागा वाढ झाल्यामुळे मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये वसतिगृह लेक्चर हॉल तसेच प्रयोगशाळा बांधण्यात येणार आहेत असंही पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी सांगितलंय मिरज बेडग रस्त्यावर रेल्वे गेट नंबर सत्तर ओव्हर ब्रिज बांधण्यात येणार असून त्यासाठी एक्केचाळीस कोटी लाखांचा निधी खर्च केला जाणार आहे असं सांगून डॉक्टर सुरेश पुढे म्हणाले सांगली मिराज वर कृपामाई हॉस्पिटल जवळ पंचवीस कोटी रुपये खर्च करून रेल्वे ओव्हर बांधला जाणार आहे तसेच मिरज तालुक्यातील विजयनगर येथे स्पेशल केस म्हणून आरोग्य उपकेंद्र सुरू केलं जाणार आहे असंही खाडे यांनी यावेळी सांगितलं प्रेस घेत असताना खूप आनंद होतो की केंद्राच्या माध्यमातून आणि महाशासनाच्या माध्यमातून केंद्रात मोदी सरकार आणि राज्यामध्ये एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री दादा यांच्या माध्यमातून आज आमच्या मिरज मतदारसंघाला स्पेशल म्हटलं तर मिरजचं शासकीय वैद्यकीय हॉस्पिटल्स त्या हॉस्पिटलला भरभरून पैसे दिले त्याबद्दल मी दोन्ही शासनाचे महाशासन केंद्रशासनाचे मी प्रथमता मी आभार मानतो आज वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज येथे एक सबस्ट्रॅक्शन विथ इक्विमेंटचं आम्हाला मान्यता मिळाली त्याची त्याची चाळीस कोटी ऐंशी लाख आहे डब्ल्यू एस कोट्यातून पन्नास जागाची वाढ मिळाली आम्हाला त्यामध्ये आम्हाला छप्पन कोटी चव्वेचाळीस लाख आले शंभर प्रवेश क्षमतेचे बी एम एस नर्सिंग कॉलेज हो बी एस सी नर्सिंग कॉलेज आम्हाला मिळालं त्यासाठी सत्तेचाळीस कोटी चौऱ्या चौऱ्या चौवेचाळीस लाख आले सुपर स्पेशलिटीचा हॉस्पिटलचा प्रस्ताव हा महाशासनानं पॉझिटिव्ह शिफारस करून केंद्राला पाठवला मी दिल्लीला जाऊन केंद्रीय आरोग्यमंत्री त्यांना मी भेट दिली आणि त्यांना मी आम्ही विनंती केली की आम्हाला पाहिजे ते म्हणजे काही अडचण नाही आहे आपण हे तुम्हाला ताबडतोब त्याची आम्ही व्यवस्था करू तर त्यासाठी जवळजवळ तीनशे छत्तीस कोटी आम्हाला सुपर स्पेशल ला हॉस्पिटल आमच्या मिर्जला आमच्या हॉस्पिटलच्या बाजूला असावं त्या दृष्टीकडून त्याचाही प्रस्ताव मान्यतेच्या स्तरावर आहे बेडोर रस्त्यावर रेल्वे गेट सत्तर रेल्वे पूल बांधण्यासाठी मध्ये मी प्रेस दिले होते त्यामध्ये की हा रेल्वे पूल बांधायला पाहिजे अगोदर आम्ही प्रस्ताव टाकला जातो त्यानंतर त्या प्रस्तावाला त्या अधिकाऱ्यांनी डोकं चाललो अंडरग्राऊंड केला अंडरग्राऊंड केला कॉन्ट्रॅक्ट झाला टेंडर फायनल झालं कॉन्ट्रॅक्टला ऑर्डर दिली आणि ऑर्डर समजल्यानंतर त्या परिस्थितीमध्ये पण मी दिल्ली जाऊन ते कॅन्सल केलं आणि ओव्हरब्रिजचा प्रस्ताव आम्ही ताबडतोब करा असं सांगितलं आणि ओव्हरचा प्रस्ताव तयार केल्यानंतर आज त्याची किंमत एकेचाळीस कोटी चोवीचाळीस लाख रेल्वे मंत्र्यांच्याकडे आम्ही भेटलो आणि रेल्वे केंद्रीय मंत्र्यांना भेटले की त्यांनी सांगितलं दानवे साहेबांनी सांगितलं की ताबडतोब तुम्हाला हा बोर्डमध्ये आहे प्रस्ताव बोर्डमध्ये आम्ही ताबडतोब तुम्हाला सॅक्शन देऊ असं सांगितलं गेलं हे खुपामीचं एक ब्रिजचं खुपा मैदन्य तरी रेल्वेवाल्यांनी जरा हल्लागोला करायचा प्रयत्न केला पण रेल्वे मंत्र्यांना सांगितलं काही अडचण नाही आहे त्याला पैसे पंचवीस कोटी लागणार ना पस्तीस फूट लागणारे मी देतो आणि आपण ब्रिज बांधून देऊ असं त्यांनी क्लेअन दिला त्यांनी खाली आदेश पण दिले आणि त्यावर तो ह्या ब्रिजचं तो आपण आता कृपामध्येचं तो पंचावन्न साठ वर्षाचा ब्रिज आहे तो अपघाती झाला आता रेल्वेनं सांगितलं आणि रेल्वेनं सांगितल्यानंतर आपण त्यांना सांगितलं की आम्ही आता बंद करू शकत नाही आम्हाला कारण आमचे जाणार येणारे मेन हायवे आमचा त्यामुळं बांधताना त्यांना सिस्टम चालू करून दिल्या दानवे साहेबांच्यावर मिटिंग झाली आणि परवासी दिल्ली गेल्यानंतर केंद्रीय मंत्र्यांच्याबरोबर मिटिंग झाली त्यापैकी ते आपल्याला पैसे मंजूर होत आहेत हा आता नर्सिंग झालं ना विजयनगर विजयनगरला काय उपकेंद्र विजयनगरला उपकेंद्र एक विशेष विशेष बाब म्हणून दिली गेली कारण दोन्ही हॉस्पिटलमध्ये आठ किलोमीटरचं अंतर लागतं कमीत कमी तर म्हैसाळ आणि हे जर अंतर थोडंसं कमी असलं तरी सुद्धा विशेष बाब म्हणून त्यांना आम्ही मंजुरी आणलेले आहे तर ते गावचे लोक खूप आनंदात आहेत की तर ते आमच्या गावालाही <laughs> पण हॉस्पिटल आपल्याला मिळालं त्यामुळं काम करत असताना रस्ते असतील आरोग्य असेल शिक्षण असेल शेती असेल ह्या दृष्टिकोनातून आम्ही सगळीकडे सर्वगुण पाण्यावर आमचं सगळ्या यंत्रणे आमचं लक्ष आहे आणि निश्चितच त्यामुळं सगळ्या नागरिकांना त्याचा दिलासा मिळतो आहे आणि निश्चितच की तो कुठेही शासन प्रशासन आणि मी स्वतः पालकमंत्री म्हणून कुठेही कमी पडणार नाही याची वाईमी देतो तुम्हाला कुठं ऑफिस कुठलं ऑफिस एक आहे की प्रत्येक वेळेला फायली तयार झाल्या पीडब्ल्यूच्या की त्या सगळ्या कोल्हापूरला जातात विशेष अधीक्षक ऑफिस हे कोल्हापूरला आहे तर ते आमच्या मला सेपरेट इथं चांगले असावं कारण आमच्या कामासाठी प्रत्येक कोल्हापूरला फाईल कमीत कमी पंधरा दिवस फाईल जायला फायल यायला तर साहेबांना वेळ मिळायला पात्र जातं त्यामुळे ते डिले होत असेल तर आमची मागणी आहे की ते आम्हाला ताबडतोब आम्हाला सांगितलेला आणि मिर्जेच ठिकाणी ताबडतोब ते द्यावं आता तुम्ही इथलं मिरजेचं सब डिव्हिजन ऑफिस बांधताय त्याच्यावरती जर आणखी बांधलं एखादं ऑफिस तर ते त्यांचं ऑफिसमध्ये तिथं एशियामध्ये होईल दोन्ही कामं तातडीनं घंट्या घंट्यात होतील त्यामुळे ते आमची मागणी आहे पहिल्यापासून आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करतो